ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुका दिवाणी आणि फौजदारी वकील असोसिएशन तर्फे जस्टीस एस व्ही चव्हाण कमिशन बिलाची न्यायालयाच्या आवाराबाहेर होळी करण्यात आली आहे.
जस्टीस चव्हाण यांनी वकिलांच्या कायद्यामध्ये सुचविलेल्या सुधारणा व दुरुस्त्या या बेकायदेशीर व घटनाविरोधी आणि वकिलांवर अन्याय करणाऱ्या आहेत व त्या ताबडतोब रद्द करण्यात याव्यात. या मागणीसाठी शहापूर दिवाणी व फौजदारी वकील असोसिएशन तर्फे कोर्ट कामकाजावर बहिष्कार टाकत न्यायालयाच्या आवाराबाहेर घोषणा देत या प्रस्तावित बिलाची होळी करण्यात आली आहे. बार काउन्सिलिंग ऑफ इंडिया यांच्या राज्य बार काउन्सिलिंगच्या प्रतिनिधीबरोबर झालेल्या सभेमध्ये झालेल्या दुरुस्त्या या वकिलांवर अन्याय करणाऱ्या असून त्यामध्ये मिसकंडक्ट या शब्दाची दिलेली व्याख्या ही अतिशय संदिग्ध असून त्याचा प्रचंड गैरवापर होणार आहे. तसेच महिलांचा बार काउन्सिलमध्ये समावेश असावा, ॲडव्होकेट ऍक्टमध्ये सुचविलेल्या दुरुस्त रद्द करण्यात याव्यात व दहा वर्षांआतील वकील सदस्यांना बार काउन्सिलमध्ये सदस्यपद मिळायला पाहिजे अशा मागण्या करत संघटनेकडून तहसीलदारांना देखील एक निवेदन देण्यात आलंय.
जे आमच्या विरुद्ध ज्या दुरुस्त्या सुचवलेल्या आहेत त्या आमच्यावर अन्यायकारक आहेत आणि त्या त्यामध्ये महिलांना आरक्षण दिलेलं नाही. त्यानंतर जी कमिटी नेमलेली आहे त्याच्यामध्ये ॲडव्होकेट्स नाही आहेत. त्यानंतर जे समजा आमच्यावर जे कॉम्पेन्सेशन किंवा जे काही हे लावण्यात आलेले आहे, म्हणजे एखाद्या यांनी आमच्यावर तक्रार केली तर आम्हाला त्यामध्ये कॉम्पेन्सेशन पाच लाखापर्यंत द्यायचं आहे, ह्या गोष्टी आहेत या आमच्यावर अन्यायकारक आहेत आणि याचा निषेध म्हणून आम्ही आज त्या बिलाची कोर्टाच्या बाहेर होळी करून त्याचं निवेदन आम्ही तहसीलदारला देणार आहे आणि त्यानंतर आम्ही खासदार साहेबांना निवेदन देणार आहे का ही बिल आमच्यावर कसं अन्यायकारक आहेत आणि त्याची बाजू आमची लोकसभेत तुम्ही मांडावी आणि त्या बिलाला विरोध करावं, या यासाठी हे सगळं आम्ही आज हा कार्यक्रम राबवलेला आहे.
एस व्ही चव्हाण कमिशननी ऑल ओव्हर इंडियामध्ये जे आमचं ॲडव्होकेट्स ॲक्ट आहे लागू आहे, त्यामध्ये बऱ्याचशा तरतुदी सुचवलेल्या आहेत, त्या आमच्या वकिलांवर अन्यायकारक आहे. म्हणून आमच्या बार काउन्सिल ऑफ इंडियाने सर्व भारतातील वकिलांना आजच्या एकवीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी दुपारी दोन नंतर ते प्रस्तावित बिलाची प्रत्येक कोर्ट आवाराच्या बाहेर होळी करून त्या बिलाचा आम्ही निषेध करणार आहोत आणि त्याचं निवेदन आम्ही सरकारला माननीय तहसीलदार यांच्यामार्फत इथून होळी झाल्यानंतर आम्ही देणार आहोत. आणि त्यानंतर आमच्या ह्या मागण्या जर आमच्या मान्य झाल्या नाहीत, म्हणजे त्या प्रस्तुत बिलामध्ये जे त्यांनी अन्यायकारक जे सुचवलेलं आहे त्या जर आम्ही आम्ही सुचवलेल्या मागण्या जर आमच्या मान्य झाल्या नाही तर आम्ही दोन मेला आमचं एक मोठं दिल्लीला आंदोलन होणार आहे आणि त्यानंतरही जर आमचं ते मंजूर झाल्या नाही मागण्या तर आम्ही जेल भरो आंदोलन करणार आहोत.
या प्रसंगी शहापूर दिवाणी व फौजदारी वकील संघटनेचे अध्यक्ष विश्वनाथ हुमणे, सचिव शंकर पाटील, खजिनदार दयानंद चौधरी, रवींद्र डिंगोरे, अस्लम शेख व दीपक बोटकोंडले आदींसह सर्व सदस्य उपस्थित होते. आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास पुढे हा लढा तीव्र करण्यात येईल असे ॲडव्होकेट दयानंद चौधरी यांनी सांगितलं. प्रतिनिधी Vasant Pansare, N T V news, Shahapur, Thane.